हा कसा प्रवास झाला?
खरं तर जेव्हा टिकटॉक चालू होतं का समजा, तेव्हा सुरुवात केली होती मी. तर दोन हजार एकोणीसचा काळ होता समजा. तर असं वाटलं म्हणजे कला तर अंगात लय दिवसाची होती. दोन हजार अकरापासून स्ट्रगल करायला लागलो मी या क्षेत्रात. नाही काय आहे, आपल्या शेतकऱ्याच्या लेकराले पाहिजे असा प्लॅटफॉर्म भेटत नाही, बरोबर आहे ना? तर टिकटॉक नावाचं माध्यम मला एक प्लॅटफॉर्म भेटला होता. मी त्याच्यावर सुरुवातीला व्हिडिओ टाकू लागलो. तर व्हिडिओ टाकताना बऱ्याचदा ते कामातनी टाईमपास होत जाय त्या ॲप्स वापरताना. एकदा गोडी लागली की ते पाहतच जाय माणूस. मग एक व्हिडिओ असं कटाळून दोन तीन खेप डिलीट मारलं, ते डबल ओपन केलं, ते कला दबू देत नाही माणसाला अंगातलं. मग एक व्हिडिओ मग आई भाकरी करू लागली ज्वारीच्या आणि मी पानगोबीचा गड्डा कापणार होतो समजा. कापताना ते व्हिडिओ टाकला होता मी.